नमस्कार, जय शिवराय मंडळी. आज असं आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. सातव्या दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही बघितलं असत. गणेश चतुर्थीत ना पूर्ण मुंबई खाली करण्याची, सगळ्या शहरांका खाली करण्याची हिंमत असता, तशीच ना अख्ख्या कोकणात ना भरून टाकण्याची ना हिंमत गणेश चतुर्थीत असता. तर मंडळी, गणेश चतुर्थीनिमित्त ना सगळ्या आवाट सगळीजणं आवाटात इल्लली, पण आता विसर्जन झाल्यानंतर सगळं आवाट खाली झालं. तर खरंच सुख शांती जी गणेशोत्सवात असता ना ती खेच्यात नाही. तर परत काय माहीत ह्या सणाची आम्ही सगळेजण वाट बघतो. बाप्पाच्या येण्याची आज सगळ्यांका लागलीच असता, पण आमच्या घरात ना आज बाप्पाची स्वारी निघतली आहे संध्याकाळी. तर आमच्या घरात आज म्हामना असा, म्हामनानिमित्त आमच्या घरातली सगळीजणं इली आहेत. तर चला तुमका दाखवते आमचा म्हामना. तर जाता जाता एक सांगताय, गणेश चतुर्थी हा आपलो कोकणात कोकणकरांसाठी खूप म्हणजे इमोशन असा, या कसं आपलो ना सगळ्यांचा भावनिक जसं एक सण असताना तसं असा. तर खराच ही गणेश चतुर्थी मी या खराच खूप खूप एन्जॉय केला आहे, तुम्ही सगळ्यांनी पण केला असतली. तर चला. आणि तो बा पंको ए मामना घे जाऊक काय किती आहे जाऊ घे. आमच्याकडे आत्ताच इलो आणि ते काय मी मामनाक बोलयले पण तो नाही म्हणता. तर हे आजोबा ना कलम टाकसून दिलेत आमच्याकडे, त्यांच्यानी माझे व्हिडिओ बघितल्याने आणि आत्ताच इल्यात. काका ना नाव सांगा तुमचा.
दत्ताराम नेवगी.
घनशाळचे ना, कलमीस टाकसून दिले आहेत आमच्याकडे. हिरव्या वाटाण्याची भाजी असा, मामी अडे अळू चिरता, अळूची भाजी असा. आणि आतू आणि आतू निघता शिला धाचे गाडयेन.
पगळा असा गो बाई.
आणि ही काकी नवीनच असा, तुम्ही ओळखाता ना, काकी खोबरा चिरता. ही ना कोशिंबीर करूची आहे, त्यासाठी चिरून ठेवल्याने अळूची भाजी केल्याने आणि या सगळा सामान मम्मीने काढून ठेवलं ना भाजी एक.
दही दही पण हा.
आता आजच येईल आमच्याकडे, आत्ता उद्या जातली होती मुंबईक. सामारा भात. आई हडे बघ. आणि ही हडे सगळी जण बसली आहेत. ये लोग कुछ काम के नहीं है, सिर्फ बायू एक काम के. आणि या आमच्या घरातला घरातला पहिलाच या आयफोन वाला काय गो. हा तर पप्पा आणि दादलो आता भजनाची तयारी करूची म्हणजे आरती करूची, त्यासाठी तबला आणि टाळ हाडू जातात आणि बघा दडता. तर आता आम्ही सगळेजण सर जोक बसलो.
काय बोला. आता आज तुळशीक वाडी दाखयला आणि आतमध्ये जेवक बसल्यात पातकर लायलो आज पण आम्ही.
गणपतीच्या पालखी पडतो.
तर आता आम्ही पण जेवण घेतो, त्याच्यानंतर संध्याकाळी आता विसर्जनाची तयारी करू घेऊया. तर ना आमचा म्हामण्याचा जेवण वगैरे सगळा झालेला असा. तर आता बायू आणि मी या खिरापत करतो. तर खिरापत म्हणजे काय आता मी तुमका दाखवते. गणपती विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांका वाटूची लागतात, ती असता खिरापत. तर चला मग खिरापत करूया. तर खिरापत करून आमची झालेली असा. खिरापतीत पाच नाही तर सहा जिन्नस घालूचेच लागतात. ना विसर्जनाची आमची सगळी तयारी करून झालेली असा. खिरापत पण केला होता. तर आता थोड्याच वेळात सगळेजण जमले का आरती आणि सालाबादप्रमाणे आम्ही गाराणा घालतलो. त्याच्यानंतर शेवान आणि गौरी सगळा घेतलो आणि नंतर आम्ही जातलो विसर्जनाक. तर आता ना गाराणा घालतात.
तांदूळ घेतला.
महाराजा पूजा केलेली हा आणि सती सात दिवस नऊ दिवस पूजा केलेली आणि गेल्या वर्षी तो धुडधुडपण करी त्याच्यासाठी नवाज बोललेले होते, ते तुझे नवाज पेडले. आज नऊ दिवस सेवा चाकरी केलेली हा. ती वेडी वाकडी असली तरी महाराजा मान्य करून घे. या ती कल्याणगड कोणत्याही तऱ्हेची अडनड असली तरी तुझ्या पायाखाली घालून त्या झटझटीत राखून मार्या महाराजा आणि अशीच आपली आनंदान वर्षानुवर्ष सेवा चाकरी करून घे.
शांत
काढल्यानंतर मेटे होता रे मोकळा. एवढा जाता रे.
छोटासा लाव.
टोपी घालता बघा, टोपीवरच भागायला वाटता यू टोपी ती यू टोप का यू.
गणपतीक ना जेव्हा घरातनं बाहेर नेतात विसर्जनासाठी तेव्हा लगेच माती कापली जाता, नाही रे श्री काका? तर आई आता शवान घेऊन जाता.
आणि तुम्ही जाम धर, तुम्ही जाम धर, हे पाच हंड्रेड बस झाला ना. तर वाडा वा ही अशी शेवान घे. बस फटाफट ते बहुत अशी जवळची घेतात, पाटावाले घेतलंस तरी काय नाही.
पातळसा कपडा बघ.
मोरया मोरया.
एक लेवल झाला. बॅटरी आण, बॅटरी आण. मंगलमूर्ती गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. पाटकडे जाता आधी आधी चला. हा असे असे चला.
तर आता आम्ही नदीवर विसर्जनासाठी पोहोचलो. सगळी जण हयसर इले. तर आज तीन गणपती असतात विसर्जनाचे.
ना सोड सोड सोड
नको.
सोड मरे, फोटो काढता. सोड हा सोड
तर बाबून उंदराचा पण विसर्जन केलेला.
सोड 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 सोड.
हा जा.
पुढच्या वर्षी सदा सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता.
<laughs> काय होतं तर हा आता कर, काय झूम कर. तर आता विसर्जन करून आम्ही आता घराकडे चाललो सगळेजण. होय, आम्ही घराकडे पोचलो. घे ये घेऊन आई अगरबत्ती. तर आता मग आमचं रिकामे झालो. खराच गणपती बाप्पा जसे घरातनं बाहेर पडले ना, घर एकदम सुना सुना पडला. आता पुढच्या वर्षीची वाट बघू बाई, पटकन दिवस सराने आणि पुढच्या वर्षी तो बाप्पा लवकर येऊन दे. तर मंडळी आताच आम्ही विसर्जन करून घराकडे येलो. तर एकदाचा बाप्पाचं विसर्जन झाला, जसं बाप्पा घरात नाही गेले तसं घर एकदम सुना सुना पडला. आता पुढच्या वर्षीच्या गणेश चतुर्थीची वाट बघू बाई, कधी आपले चाकरमाने उतारतले आणि गणपती बाप्पांचं आगमन होतले ह्याची आस आता आतापासून आमका असा. तर चला मग आता भेटाया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.